हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. आणि पावसाळा चालून आठ दहा दिवस झाले. खूप छान जे आहे तर ते वातावरण आहे. पावसाळ्यामध्ये कसं थोडंसं चिखल वगैरे असतो, तर त्याच्यामुळे नाहीतर बाकी खूप छान असतं, छान वाटतं. झाडंसुद्धा खूप छान होतात. आणि इथे हे जे आहे तर ते ब्रह्मकमळ उमललं आहे, तर ते मी तुम म्हणजे तुमच्यासोबत शेअर केलं. आणि पावसाचं वातावरण खूप छान झालं आहे, सगळीकडे पाऊस भरला आहे आणि पाऊस पडून आठ दहा दिवस झाले तर छान ग्रीनरी झाली आहे सगळीकडे. झाडंसुद्धा सुकलेली झाडं उमलली आहे. म्हणजे पावसाळा आला तर एकदम सुकलेली झाडंसुद्धा खूप छान होतात. ते पाणीच जे आहे तर ते वेगळं असतं. त्याच्यामुळे इथे ही जी आहे तर ती मी मनी प्लांटची आणि विड्याच्या पानाची वेल लावलेली. विड्याच्या पाण्याची तर पूर्ण सुकली होती आणि ही जी मनी प्लांटची आहे तर ही ठीक आहे, म्हणजे ठीक होती आणि ही खाली पडते म्हणून मग तिला अशी वरती लावते. तशी तर ती धाग्याने वगैरे बांधायला हवी वरती, तशी ती राहणार नाही, हवेनी पडते सारखी. ती खाली पडू नये, म्हणजे अशी वरती जायला हवी. जशी जशी वेल ती वरती जाईल तशी तशी आपली प्रगती होईल असं म्हणतात. म्हणून तिला असं वरच्या साईडला जे आहे तर ते मी बांधून घेते. आणि हे जे कटिंग केलेलं आहे तर ते सुद्धा छान ग्रो होतं आहे. पण ते आणि हे जे बॉटलमध्ये लावलं आहे ते एकत्र एकाच वेळेला लावलं आहे, एकाच दिवशी. तर पाण्यामध्ये बघा किती छान जे आहे तर ते ग्रो झालं आहे आणि मातीमध्ये ग्रो व्हायला वेळ लागतो. म्हणजे मी जेव्हा पण मनी प्लांट कटिंग करते तेव्हा पहिलं पाण्यामध्ये ग्रो करून घेते आणि नंतर त्याला मातीमध्ये लावते, म्हणजे मग तेव्हा छान होतं. जेव जेव्हा आपण पाण्यामध्ये मनी प्लांट ग्रो करत करतो तर तेव्हा ते खूप छान असतं, एकदम फ्रेश असतं. आणि मातीमध्ये हे सुद्धा ग्रो होतं पण वेळ लागतो आणि पाण्यामध्ये लगेच जे आहे तर ते ग्रो होतं. तर छान वाटतं अशा एका पदवीविषयी बोलायला ज्या पदवीवर आपण विराजमान आहोत. खरं सांगायचं तर मला कधीच वाईट नाही वाटलं की मी एक हाऊसवाईफ आहे. त्यावेळेला जे जे झालं, जसं जसं मॅनेज झालं ते ठीक होतं. काही चुकाही झाल्या आणि त्याच्यातून काहीतरी शिकून स्वतःमध्ये काही बदलसुद्धा केले. आज मी एका गृहिणीसोबत एक इंडिपेंडंट सुद्धा आहे. जास्त नाही पण मी माझा स्वतःचा खर्च उचलेल एवढं तरी म्हणजे मिस्टर देत नाही असं नाही, पण स्वतःच कमवलेल्या पैशांनी स्वतःसाठी काहीतरी घेणं याचा आनंद खूप छान असतो, खूप मोठा असतो. तर म्हणून मी माझं म्हणजे स्वतःसाठी जेवढं जे लागतं ते मी माझ्या पैशातून घेते. म्हणून आज या वेळेला म्हणजे या वेळेच्या हिशोबाने ते सुद्धा ठीक आहे. तुम्ही जर मेहनत करून स्वतःसाठी काही बदलू शकत असाल तर मस्त आहे, नाहीतर कोणाला ब्लेम नाही करायचं की याच्यामुळे हे झालं, हे झालं असतं, मी ते केलं असतं, मुलांना कोणी सांभाळायला असतं तर मी जॉब केला असता, असं नाही. म्हणजे जे ज्या वेळेला जे होतं ते चांगलंच होतं आणि ते जे तेव्हा जे झालं ते ठीक झालं. नेहमी मग आपण प्रयत्न करायला करायचा आणि स्वतःला वेळ द्यायचा. जे आपल्या लाईफमध्ये बदलून टाकू शकतो ते नक्कीच बदलायचं. प्रत्येक सवय किंवा प्रत्येक माणूस हा एकदाच बदलत नसतो आणि तसं आपण प्रयत्नही करू नये, कारण ते बदलण्याच्या ऐवजी बिघडूही शकतं. प्रत्येक माणसामध्ये एक चांगली सवय असते जी चांगली असते, परफेक्ट असते. प्रत्येक माणसामध्ये प्रत्येकच सवय जर परफेक्ट असेल तर कसं तसं कोणीही नाही आहे जगाच्या पाठीवर. प्रत्येकातली फक्त एखादी चांगली सवय असते. प्रत्येकच काम तुम्हाला परफेक्ट येत असेल असंही नाही आहे. एखादं काम तुम्हाला एकदम परफेक्ट येतं, त्याच्यामध्ये तुम्ही करिअरसुद्धा करू शकता असं असतं. तर तुम्हाला ज्या कामामध्ये तुम्ही परफेक्ट आहे तर ते काम तुम्ही करू शकता. बाकीचं ज्याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट नाही आहे त्याच्यामध्ये परफेक्ट होण्याचा नक्की प्रयत्न करायचा. जी सवय तुम्हाला बदलायची आहे ती सवय तुम्ही चेंज करू शकता, पण त्याच्यासाठी आपण कोणाला ब्लेम नाही करू शकत की असं असतं तर म्हणजे कोणी घरी असतं तर मी जॉबला गेले असते, एवढं पेमेंट असतं, असं झालं असतं, असं नाही. ज्या ज्या वेळेला जे जे होतं ते ते एक्सेप्ट करायचं. एक एक सवय बदलायची आणि जी सवय बदलायची आहे तिच्यावर टिकून राहायचं, नाही तर आठ दिवस करायचं आणि परत जैसे ते वैसे असं नको. म्हणून एक एक सवय जी आपल्याला नको आहे ती बदलायची आणि नंतर दुसरीकडे हात घालायचा. एक एक सवय बदलायची म्हणजे जी बदलायची आहे आपल्याला ती लिहून ठेवायची आणि तिच्यावरती टिकून राहायची. जर तुम्हाला सकाळची एक्सरसाइज करायची असेल तर तुम्ही दहा मिनटं काढू शकता. दहा मिनटामध्ये खूप काही होऊ शकतं. तुम्ही स्टे म्हणजे फक्त एक्सरसाइज फक्त चालायला जरी गेले, एक्सरसाइज म्हणजे फक्त चालायला जरी गेले, फक्त दहा मिनटं तुम्ही चालायला जा तरी खूप झालं. तुम्हाला बुक वाचायची सवय लावायची असेल तर दहा मिनटं तुम्ही बुक वाचा तरीसुद्धा खूप झालं. दहा मिनटामध्ये खूप काही आपण वाचू शकतो. दहा मिनटामध्ये खूप स आपण चालू शकतो.
तुम्ही एकदा करून बघा. म्हणजे ज्या सवयी तुम्हाला चेंज करायच्या आहेत त्या लिहायच्या, लिहून ठेवायच्या आणि रोज काय करायचं की लिहून ठेवायचं की असली कुठली कामं आहे, म्हणजे घरातली जी रेग्युलरची कामं आहेत तर ती सोडून बाकीची कामं लिहून ठेवायची. अशी कुठली कामं आहे की जी मला करायचीच आहे, ज्याच्यामुळे आपली प्रगती होईल, दोन पैसे आपल्याला मिळतील, अशा याच्यामुळे तुम्हाला काहीतरी शिकायचं असेल, असं काही काम असेल तर ते लिहून ठेवायचं आणि त्याच्यावरती काम करायचं. जास्त वेळ तर नाही पण अर्धा तास त्याच्यावरती द्यायचं, म्हणजे ती सवय तुमची बदलू शकते. सगळ्यात जास्त आपल्याला ज्या व्यक्तीसोबत राहायचं आहे तिला वेळ द्या. म्हणजे ती गोष्ट, ती व्यक्ती कोणती कमेंट करून मला नक्की सांगा. मी असं बोलल्याबरोबर तुम्हाला कोण आठवलं ते, आणि नक्की खरं सांगा की ती व्यक्ती अशी कोणती की जिच्यासोबत आपल्याला जास्त दिवस राहायचं आहे. तर ती व्यक्ती म्हणजे मी सांगते तुम्हाला आता, तुमच्या मनामध्ये कोण आलेलं ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आपण स्वतः आपल्या स्वतःला वेळ द्यायचा, कारण वेळ द्यायचा म्हणजे प्रत्येक गोष्टी ही आपण घरासाठी करतोय, घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी करतोय, पण असंही काही गोष्टी असतात की ज्या आपण फक्त स्वतःसाठी करायच्या असतात. एक्सरसाइज वगैरे झाली तर त्या गोष्टी, स्वतःची केअर करायची, जी कामं तुम्हाला स्वतःला छान वाटतं, म्हणजे जी कामं केल्याने तुम्हाला छान वाटतं अशी कामं करायची, जे म्हणजे ज्याच्यामुळे तुम्हाला आनंद भेटतो असं काहीतरी करायचं आहे. मग ते काहीतरी असं म्हणजे काहीही असू शकतं. छान तयार होणं, छान कपडे घालणं, कुठेतरी जेवायला जाणं, बाहेर फिरायला जाणं, काही म्हणजे काहीही असू शकतं. माझं घर नेहमी क्लीन ऑर्गनाईज ठेवण्याचा मी नेहमी प्रयत्न करते, पण जसंच्या तसं कसं राहील हे पॉसिबलच नाही. जर तुम्ही वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जर परफेक्ट मॅनेज ठेवण्यासाठी सक्सेस जर नाही झाले तर असं नाही, असं काही नाही की तुम्ही एक चांगली गृहिणी नाही. तर चला बघूया आज काय आहे एक गृहिणी. गृहिणीजवळ पूर्ण एक फॅमिली असते, मुलं आणि घराचं चार्जर असतं, पण या जॉबमध्ये कुठलंही एक काम नसतं. जसं की तुमचं काम काय आहे, तुमचा जॉब कुठला आहे, घरातल्या प्रत्येक माणसाची गरज, प्रत्येक माणसाची आवड निवड ही वेगळी असते. मग तुम्ही किती वर्षापासून गृहिणी आहे किंवा तुम्ही गृहिणी म्हणून अगदीच नवीन आहे, मी काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते ज्या मी अनुभवल्या आहे. स्वतःला दुसऱ्या सो म्हणजे दुसऱ्यासोबत कम्पेअर करणं बरोबर नाही. म्हणजे ती अशी आहे तर मी तशीच, तिने हे केलं तर मी हे करणार, असं नाही करायचं. दुसऱ्यांची बरोबरी करणंही बरोबर नाही. जर तुम्ही असा विचार करत असाल की तुम्ही तेव्हाच एक चांगली गृहिणी आहे जेव्हा तुमचं घर चोवीस तास व्यवस्थित क्लीन राहील, आणि जेवण तुम्ही एखाद्या शेफसारखं ब कराल आणि तुमची मुलं एकदम डिसिप्लिन आहे, डिसि म्हणजे एकदम डिसिप्लिनमध्ये राहील, तर हे फक्त एक स्वप्न होऊ शकतं, खऱ्या लाईफमध्ये नाही. फार फार तर पिक्चर, एखादी सिरियल वगैरे होऊ शकते, खऱ्या लाईफमध्ये नाही. रिअल लाईफमध्ये असं काही होत नाही, कारण माणसातली किंवा बाईतली प्रत्येक गोष्ट परफेक्ट असते असं नाही. गृहिणीच्या प्रत्ये म्हणजे गृहिणीच्या जॉबमध्ये कामाची काही कमी नाही. आणि असंही असू शकतं की तुम्हाला एवढं काम खूप छान वाटतं, एखादं काम खूप छान वाटतं ते तुम्ही आवडीने करता, पण एखादं काम अजिबातच आवडत नाही, पण ते करावंच लागतं. कारण आपण जेव्हा घराबाहेर कामाला गेलो तर प्रत्येक काम आपल्या आवडीचंच असेल असं नाही. तसं पण प्रत्येक काम आवड आहे म्हणून करायचं क करायचं नसतं. काही म्हणजे मला कपड्यांचं काम बिलकुलच आवडत नाही, म्हणजे कपडे धुवायला, प्रेस करायला वगैरे पहिल्यापासूनच मला आवडत नाही. पण जेव्हा मी गृहिणी झाले तेव्हापासून ते करावंच लागतं. मग ते कंटाळून सोडून नाही देऊ शकत. मी फक्त अर्धा तास कपडे प्रेस करते, जेवढे झाले तेवढे झाले, बाकीचे दुसऱ्या दिवसावर. आणि जे काम मला नाही आवडत ते काम करण्यासाठी मी गाणे लावून करते, म्हणजे काम पण पटापट होतात. कारण प्रत्येक जॉब आपल्या आवडीचाच नसतो आणि तसंही जे काम आपल्या आवडीचं नसेल तर ते काम रेंगाळत राहतं आणि खूप जास्त होऊन बसतं आणि मग आपल्याला त्या कामाचं टेन्शन येतं. आपला टाईम, स्पीड आणि एनर्जी, घरातल्या प्रत्येक कामाची लिस्ट बनवा आणि नेहमी ठरवून ठेवायचं की मी पूर्ण दिवसात काय काम करायचं आहे आणि काही काम नाही केली तरीसुद्धा चालेल, नाहीतर लेट झाली, उद्यावर गेली तरी चालेल. आणि तसंही कोणत्याही कामाचा कंटाळा केला तर ते काम होणार नाही, ते आनंदाने केलं तर परफेक्ट आणि लवकर होईल. किंवा मग एवढं काबिल बना की आपण त्या कामासाठी कोणीतरी ठेवू शकतो. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वस्तूची जागा आणि ती वस्तू त्याच ठिकाणी ठेवा, नाहीतर ती आवरायला एक्स्ट्राचा टाईम आणि परत जेव्हा हवी असेल तेव्हा ती शोधायलासुद्धा एक्स्ट्राचा टाईम लागतो. फरक पडत नाही तुम्ही किती मेहनत करता तरीसुद्धा तुम्ही रोज सर्व घर परफेक्ट मॅनेज ऑर्गनाईज नाही करू शकत, पण it's okay. कारण काही वेळेस असंही होतं की तुमची दिवसभर नाही काही नाही केलं, तुम्ही दिवसभर काही नाही केलं, कारण कधीकधी तुमच्या शरीरापेक्षा तुमच्या मनाला आराम हवा असतो. पण असो, उद्या नवीन दिवस उगवणार, स्वतःवर प्रेमही हवं आणि विश्वाससुद्धा. कोणाच्या तरी कौतुकाची अपेक्षा सोडून जेवढं करू शकतो तेवढं आनंदाने करावं. जे काम आपण करायला घेतलं त्या कामात खुश राहायचं. आणि गृहिणीचा जॉब म्हणजे एकच नसतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा मी एक वेगळ्या याने व्हिडिओ केला आहे, तुम्हाला आवडला का?
तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रत्येकाचीच काळजी जशी आपण घरातल्यांची काळजी घेतो तशी स्वतःचीसुद्धा घ्या. जे छान वाटतं ते करायचं, ज्याच्याने आपल्या मनाला शांती भेटते अशा गोष्टी नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye. Thanks thanks for watching.